तर मानवी जीवन जगत असताना माणसानं काही गोष्टीचा विचार केला पाहिजे. त्यात सर्वप्रथम अशी गोष्ट आहे की आपलं जीवन शोभून कसं दिसल हे माणसानं पाहावं. शोभून कसं दिसल, आपण कशानं शोभून दिसतो हे पाहावं. मृत्यू लोकामध्ये कलियुगात आपलं जीवंत शो जीवन शोभिवंत झालं पाहिजे, शोभिवंत दिसलं पाहिजे. कशानं दिसतंय मानवी जीवन शोभून? नरो गुणेन शोभते च भुवी. शास्त्रामध्ये काही गोष्टी कशानं शोभून दिसत्या त्याचं वर्णन आलंय. कोणत्या कोणत्या गोष्टी आहेत? स्त्री कशानं शोभून दिसते, साधू कशानं शोभून दिसतो, सरोवर कशानं शोभून दिसतंय, राजा कशानं शोभून दिसतो, गाय कशानं शोभून दिसते, कमळ कशानं शोभून दिसतं आणि सकल मानवी जीवन कशानं शोभून दिसतं. विठाला विठाला. नारी लज्जया साधुच्च क्षमया सरकमलेन नृपो विमलेन धेनु शृंगेन कमलं भृंगेन नरो गुणेन शोभते च भुवी. विठाला
विठ्ठला विठ्ठला
नारी लज्जया. माता माऊली कशानं शोभून दिसते? त्या स्त्रीनं कोणत्या रंगाची साडी नेसले ह्याच्याशी काही घेणं देणं नाही. तिनं कोणत्या कलरची टिकली लावले ह्याच्याशी काही घेणं देणं नाही. कोणत्या कंपनीचे दागिने, कोणती डिझाईन वापरले ह्याच्याशी काही घेणं देणं नाही. मग कशानं नारी शोभिवंत दिसते? तिनं किती उच टाचाची चप्पल लावले ह्याच्यावर बी काही अवलंबून नाही. अ? नारी लज्जया हे संस्कृत झालं, पण ह्याच्यावरलं मराठीत काय ज्ञानोबाराय सांगतो. ना तरी कुळवधू लपवी आवे वाते. विठाला विठाला
विठ्ठला विठ्ठला विठ्ठल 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 विठ्ठल
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव.
हा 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 हा.
विठाला विठाला विठाला
नातरी कुळवधू लपवी. महाराज मग अर्धी ओळी पाठ करून आला का? नाही, सगळी पाठ केल्या, पण दोन तुकड्यात दुसरा दृष्टांत आहे. अढू अतुडे अडवी मग आढ्यता हरवी, नातरी कुळवधू लपवी अवयवाते. विठाला
विठाला विठाला
पहिल्या तुकड्यात दुसरा दृष्टांत आहे, त्याच्यामुळे मी अर्धा घेतलो. साजेल अशा कपड्यानं आपलं शरीर झाकून जी माता माऊली असते ती माता माऊली तिचं जीवन शोभिवंत सांगितले ज्ञानोबारायानं. नारी लज्जया, दुसरं साधू चक्षमया. साधूचं जीवन कशानं शोभून दिसतंय? जो साधू समाजाचे अपराध पोटात घालतो तो साधू शोभून दिसतो. तो कमन्यतेची संत
सोशी जगाचे आघात, सोशी जगाचे आघात, सोशी जगाचे आघात.
तुका म्हणे तेची संत सोशी जगाचे आघाते, सोशी जगाचे आघाते, सोशी जगाचे आघाते.
हे तुका म्हणे तेची संत सोशी जगाचे आघात, सोशी जगाचे आघात, सोशी जगाचे आघात, सोशी जगाचे आघात,
तुका म्हणे तेची संत सोशी जगाचे आघाते, सोशी जगाचे आघाते, सोशी जगाचे आघाते.
सोशी जगाचे
आघाते.
जो साधू समाजाचे अपराध पोटात घालतो तो साधूचं जीवन शोभिवंत, ते साधू शोभून दिसतो. तुका म्हणे तेची संत सोशी जगाचे आघात. साधून समाजानं अपराध केल्यावर त्या समाजाला क्षमा केली पाहिजे, तो साधू. आम्ही साधू नाही, आम्ही संधी साधू. ए, आम्हाला जाताना एखादी नोट कमी देऊन बघा म्हणतात.
विठाला विठाला
तो साधू, त्या साधूचं जीवन शोभिवंत दिसत. साधुच्च क्षमया सरकमलेन. सरोवराची शोभा कशात आहे? सरोवर कशानं शोभून दिसते? सरोवर कोणाच्या मालकीचं आहे, कोण्या जाग्यात आहे, त्याच्या कडाला किती झाड आहे त्याच्याशी काही अवलंबून नाही. त्या सरोवरामध्ये कमळ खेळलं पाहिजे, कमळ उमललं पाहिजे, तर त्या सरोवराची शोभा आहे.
नृपो विमलेन, राजा कशानं शोभून दिसतो? त्या राजाकड घोडदळ किती आहे, पायदळ किती आहे, हत्तीदळ किती आहे, तोफा किती आहेत, रणगाडे किती आहेत, याच्याशी राजाशी काही मतलब नाही. राजाचं जीवन शोभिवंत दिसायचं असेल तर तो राजा निष्कलंक किती आहे, तो राजा निष्कलंक असलेला राजा शोभून दिसतो. नृपो विमलेन, विमल शब्दाचा अर्थ गुटखा खाचा विमल नाही. विठाला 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 विठाला
विठाला विठाला विठाला.
गुटखा खाचा विमल नाही. विमल शब्दाचा अर्थ गुलेबाबान केलाय धुतल्या तांदळासारखा. विठाला
विठाला विठाला विठाला.
धुतल्या तांदळासारखा राजा पाहिजे. त्या राजाचं जीवन शोभून दिसते. धेनु शृंगेन, गाय कशानं शोभून दिसते? ती गाय काळी आहे का तांबडी आहे का दूध पाच लिटर देते का दीड लिटर देते, याच्याशी गाय गायचा काही संबंध नाही. मग त्या गायीचे शिंग कसे आहेत, गाय शिंगावून शोभून दिसते. धेनु शृंगेन, कमळ कशानं शोभून दिसतंय? कमळ शोभून दिसतंय. त्या कमळाच्या भोवती भुंग्याने गुंजारव घातला पाहिजे, ते कमळ शोभून दिसतोय. आणि सकल मानवी जीवन कशानं शोभून दिसतोय? नरो गुणेन शोभते च भुवी. मानवी जीवन हे दैवी गुणानं शोभून दिसतंय. म्हणून माणसानं दैवी गुणाचा अंगीकार केला पाहिजे. पण माणसं भगवान परमात्म्यापासून गुण घ्यायचा, ते गुण घेईच ना, गुण टाकून देते तर ना अवगुण घे. म्हणून आपलं जीवन जर शोभिवंत दिसायचं असेल, जो भगवान परमात्म्यापाशी गुण आहे त्या गुणाचा अंगीकार केला पाहिजे.